खरं म्हणजे यांचं स्वागत करताना मला मनस्वी आनंद होतोय आणि त्याचबरोबर मला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित दादा यांचं सर्व तमाम नगरकरांच्या वतीने मला अभिनंदन करायचं आहे. त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी आपल्या AHEMADNAGAR शहराचं आणि AHEMADNAGAR जिल्ह्याचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं नामकरण केलं. त्यांचं मनापासून आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं. आदरणीय प्रधानमंत्री बोलणार आहेत, पण मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे की या जिल्ह्यामध्ये दोन प्रामुख्याने जे आमचे प्रश्न आहेत, आपण सातत्याने लक्ष घालताय, परंतु कुकडी साखळे योजनेच्या कामाला आता तांत्रिक मंजुरी मिळाली, त्या कामाला तात्काळ सुरुवात केली पाहिजे अशी आमची आपल्याला विनंती असेल. आणि दुसरं, आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि गणपतराव देशमुख यांनी MAHARASHTRA पाणी परिषदेच्या निमित्तानं पश्चिम वाहिन्याचं पाणी जे समुद्राला जातं ते पाणी वळून आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये आणून आमचा नगर जिल्हा, मराठवाडा, उत्तर MAHARASHTRA कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्याच्या संबंधी आपण तातडीने पावलं उचलली पाहिजे, आपल्या या निमित्ताने विनंती आहे. आणि म्हणून मला एवढंच आपल्या निमित्तानं सांगतो. बाकी तर योजनेसंदर्भात पुष्कळ आपल्याशी बोललेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं, माननीय देवेंद्रजींचं आणि सर्व आमच्या व्यासपीठावर बसणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही बसणाऱ्या लाखो संख्येने आलेले माझे सगळे तमाम बंधू भगिनी, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय श्रीराम.